विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा तोफा थंडावायला अवघे दोन दिवस शिल्लक राहिलेत आणि माझ्यासोबत आता अ, हिंगोली विधानसभेचे अपक्ष उमेदवार रमेश शिंदे पाटील आहेत. अ, शिंदे पाटील, आता प्रचाराला दोन दिवस शिल्लक राहिलेत, थंडवायला तोफा प्रचाराचा, अ, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला शेवटच्या क्षणाला? या
या ठिकाणी पाहतो आतापर्यंत मी एकशे बत्तीस गाव केलेले आहेत आणि ज्या गावात गेलो त्या गावातल्या गावातली संख्या तर पूर्ण या ठिकाणी पूर्ण गावकरी मंडळी त्या ठिकाणी उत्स्फूर्त पद्धतीने गावात थांबतात आणि प्रत्येक घरी प्रत्येक घरी ताट येते. आणि या ठिकाणी सांगतो मला माझी ओवाळणी या ठिकाणी करतायत. निश्चित हे हे जे चालू आहे मला वाटतं हे कधी निवडणुकीनंतर असते, जो आमदार आमदार एखादा निवडून येतो आणि आमदारच स्वागत असते अशा प्रकारे या पद्धतीने चालू आहे. निश्चितच या ठिकाणी पाहिलं असेल तर ही निवडणूक पूर्ण जनतेने हातात घेतली आणि निश्चित म्हणून आज पाहिलं असेल प्रत्येक उमेदवाराच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कारण हा प्रतिसाद पाहून तुम्ही सुद्धा पाहिला आहे या ठिकाणी उभं राहायला जागा नाही. ज्या आम्ही गावात गेलो त्या गावातले शेतकरी बंधू असतो, सर्व समाज सर्व समाजाचे बंधू असो, या ठिकाणी ते पूर्ण आपलं काम विसरून त्या ठिकाणी माझ्या स्वागतासाठी सकाळी दोन दोन तीन तीन वाट पाहत बघतात. कारण याचा एक याचा एक असं वेळ आहे, कारण ही निवडणूक मी नाही हातात घेतली, हे जनतेनं वाटते काहीतरी वेगळा माणूस पाहिजेत. कारण मला वाटते जे मी आंदोलन केले, ज्या प्रत्येक आंदोलनात मी सहभाग घेतला, सर्व सामाजिक सहभाग घेतला, याचं एक या ज्वलंत उदाहरण आहे आणि म्हणून सर्व जनता माझ्या माझ्या पाठीमागं आहे.
बरं, अ, आता एवढा प्रचाराचा कालावधी आता संपत आला आहे, दोनच दिवस शिल्लक राहिलेत आणि तुम्ही अ, सर्व प्रचारामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा फोटो वापरलाय. काय मनोज जरांगेचा आदेश आला होता का तुम्हाला फोटो वापरायचा?
साहेब, मला वाटतं ज्या टायमाला विठ्ठलाचा एखादा भक्त असतो तसं मनोजदादाला आम्ही विठ्ठल मानतो आणि विठ्ठल मानल्यानंतर आम्ही मनोजदादांचा फोटो वापरायचा हे मानायचा मला काय मला वाटतं, कारण ज्या टायमाला मी पहिल्या सतरा जिल्ह्यात त्यांच्यासोबत फिरलो त्यामुळे मनोजदादांचा फोटो वापरायचा मला विचारायची गरज का असं मला गरज नाही, कारण मला शंभर टक्के त्यांचा आशीर्वाद राहणार आहे. आणि या ठिकाणी जनतेचा पहिला असेल की जनतेने निवडून दिले. आणि दुसरं एक त्यांनी सांगितले मग तुम्ही जिल्ह्यातले ठरवा तुम्हाला कोणत्या मतदान करायचे, ते विधानसभेतले सर्व मराठा समाज बसवा आणि त्यांना सर्व या ठिकाणच्या प्रत्येक जिल्ह्याला त्यांनी अधिकार दिलेला आहे, तर कोणाला फोटो वापरायचा अधिकाराचा विषय नाही काही. या ठिकाणी दुसरा एक विषय चालू आहे, एक परवाला सामनाला बातमी आली होती, या ठिकाणी चेलेचा पाटील हे जे आम काही दलाल लोक आहेत, हे जे काय असतील तुम्हाला आता मी एक सव्वा नाव घेत नाही, पण हे दलाल येतं युती आणि आघाडीचे, हे काय माहिती आहे का या बंगल्यावर इथं बसतात, त्या बंगल्यावर इथं बसतात आणि समाजाचे मालक आहेत.
कोण कोण दलाल आहेत?
जरांगे पाटील यांनी कुठला आदेश दिलेला नाही, कुठल्या यांना समाजाचे समन्वयक नाहीत. कारण जरांगे पाटील पाहिला असं सर्व समाजाला त्या ठिकाणी मायबाप मानतो, त्यामुळे हिंगोली जिल्ह्याचा कुठला समन्वयक कोण नाही, कोणी हिंगोली जिल्हा काही नाही, फक्त दलाल येतं, फक्त त्यांचे दलालीपुरतं काम करतात. याला निश्चित तेवीस तारखेला कळल आणि यांना सुद्धा वाट दाखवण्यात येईल. कारण पाहिला असेल यांची फक्त यांच्या पोटापुरतं काम करायला ते, त्यामुळे निश्चितच कोणते तुम्ही जे वात कोणी पत्रकार म्हणतोय, कोणी त्यांना कोणी काय म्हणते जे असतील त्यांच्या या ठिकाणी काही चालणार नाही. कारण पाहिलं असेल त्यांना म्हणा एखादी एक उभं राहा आणि सुद्धा फक्त दहा माणसं आणून टाका, जसे माझ्यासोबत आता हजार माणसं येतं त्यांना म्हणा एका ठिकाणी कोण्या गावात जा म्हणा, तुम्हाला कोणी कुत्रं तरी ओळखते का? त्यामुळे अशा दलाला भीत नाही. या ठिकाणी दलाचा कुठला आदेश नाही आणि सरळ सांगले तुम्ही ज्या विधानसभेतले माणसं आहेत त्या त्या सर्वांनी निर्णय घ्या आणि कोण्या उमेदवार मतदान करायचं अपेक्षा आहे त्यांनी ठरवा. या ठिकाणी इथल्या हिंगोली विधानसभेतल्या जनतेने ठरवलंय, रमेश यांच्या पाठीमागे खा ठामपणे उभे राहिले, त्याचे प्रतिसाद आहे तुम्हाला सांगतो.
बरं, आता अ, जर तेवीस तारखेला निवडून गेलात तर पहिला विषय कोणता मांडाल विधानसभेमध्ये?
या ठिकाणी मी जर निवडून गेलो, पहिला विषय माझा मराठा आरक्षणाचा राहील आणि सर्वच आरक्षण, सर्व जे कुठलाही समाज असो, जे ज्या समाजाने माझ्याकडे म्हणले मागणी केली त्या समाजाच्या आरक्षणाचा माझा पहिला विषय राहील. दुसरा विषय राहील माझा लाईटचा आणि तिसरा विषय राहील पाण्याचा आणि चौथा विषय राहील माझ्या शेतकऱ्याच्या माल भाववाढीचा.
हं. अ, सतरंगी लढत होते, पंचरंगी लढत होते, आता उमेदवाराचे नाव घेता येणार नाहीत, पण कुणामध्ये फाईट? आता तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की फाईट कुणामध्येच नाही, मी एकतर्फीच फाईट लढणार आहे.
साहेब, या ठिकाणी मला तर वाटतं तुम्ही या जनतेने निवडणूक हातात घेतली, यामुळे फाईट माझी कोणासोबतच नाही. कारण मला वाटतं कुठं कोण फेकलं जाईल त्यांच्या त्यांनी कळवण चालेल खाली, पण मी त्यांच्यापेक्षा दुप्पट वर राहील. या ठिकाणी जर बाकी उमेदवार जर पन्नास साठ हजार मतदान पडलं तर मला ऐंशी नऊ हजार मतदान पडेल. तर मी फाईट म्हणता येणार नाही ना. फाईट कधी असते माहिती का? काट्याची टक्कर नाही या ठिकाणी. या ठिकाणी जेवढे का माझी पचरंगी लढत आहे या ठिकाणी मी त्यांच्या जवळपास दुप्पट वर राहील आणि त्यामुळे माझी फाईट कोणासोबत नाही आहे का त्यांच्या त्याची फाईट खाली राहील. मग एक नंबर कोण आहे, दोन नंबर कोण आहे, तीन नंबर कोण आहे, त्यांच्या नंबरी खाली फाईट राहील. पण मला वाटतं माझ्यासोबत तरी फाईट नाही. कारण पाहिलं असेल आज प्रत्येक उमेदवार तुम्ही पाहता एका उमेदवारासोबत दोन गाड्याच्या वर माणसं नाहीत. या ठिकाणी कुठले माणसं बोलवले नाही तर या ठिकाणी रोजचे माझ्यासोबत हजार माणसं राहिलेत. मी जर सकाळी सात वाजता निघालो तर माझ्या आधी माझ्या केसावर फाट्यावर असो का कुठे म्हणजे दौरा आहे त्या दौऱ्यामध्ये लोक येऊन रस्त्यावर उभं राहिले तर आणि माझं पाहिलं असेल, आता पाहिलं असेल तुम्ही या ठिकाणी एकही घर नाही, त्या प्रत्येक घराने माझ्या या ठिकाणी स्वागत करतायत, ओवाळणी करतायत. कारण पाहिलं असेल त्यांनी एक मनावर निवडणूक धरली आणि जनतेची निवडणूक आहे.
बरं, विजय होईल तुमचा आता तेवीस तारखेला?
या यामध्ये कुठलाच असं मला कुठलाच नाही. या ठिकाणी शंभर टक्के एक हजार टक्का माझा विजय होणार आहे. हा काळ्या दगडावरली पांढरी रेस आहे, यात कुठली शंका नाही मला.
बरं, एवढे कार्यकर्ते हे गाड्या घेऊन फिरतायत, म्हणजे काय तुम्ही सांगितलेत का काय तुमच्या मागे ते स्वतःहून येत आहेत तुमच्या?
साहेब, या ठिकाणी कुठल्याही कार्य
प्रचंड माहोल दिसतोय कारण तुमचा आता असं वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांनाच उमेदवार दिलाय असं वाटतं.
या ठिकाणी साहेब बघितलं असेल कुठल्याही कार्यकर्त्याला माझा या पाहिला असेल फेसबुक व्हॉट्सअप माझं कुठेही चेक करा, मला टाईमसुद्धा नाही. कारण कार्यकर्त्याला कोणा कुठलेच फोन नाही. या ठिकाणी स्वयंपूर्तीनं सर्व सर्व प्रत्येक गावचे कार्यकर्ते या ठिकाणी झटत आहेत. त्यांना माहीत आहे बुवा रमेश शिंदे आमदार नाही, तो आपलाच एक बांधावरला आमदार आहे. तुम्ही प्रत्येकजण या ठिकाणी प्रत्येकजण आमदार समजतंय म्हणून कार्यकर्ते माझ्या पाठीमागे आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते हिंगोली विधानसभेचे अपक्ष उमेदवार रमेश शिंदे पाटील आणि प्रचाराच्या तोफा थंडावायला आता फक्त दोन दिवस शिल्लक आहेत आणि वीस तारखेला मतदान होईल आणि तेवीस तारखेला हिंगोली विधानसभेचा आमदार कोण, नवीन आमदार कोण हे आपल्याला पाहायला मिळेल. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Sengaon, Hingoli.